Washim जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील मेडशी येथील बंजारा समाजाचे नायक बबन गिरधारी राठोड, कारभारी आशिष जानू चव्हाण आणि समस्त बंजारा बांधव आणि भगिनी यांच्या वतीनं दहा दिवसीय तीज उत्सव हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. तीज उत्सव हा बंजारा समाजातील अविवाहित मुलींचा सर्वात प्रिय उत्सव आहे. बंजारा समाजातील अविवाहित मुलींचा समूह नायकाच्या घरी जमा होतो. बंजारा समाजातील तीज उत्सव बंजारा समाजाच्या लोकसंस्कृतीचा दर्शक असून तीज उत्सव बंजारा समाजाची दिवाळी म्हणून साजरा केला जातो. तीज उत्सव पावसाळ्यातील श्रावण महिन्यात साजरा केला जातो. उत्सवात दहा दिवस आधी अविवाहित मुली एका टोपलीत गौरी स्वरूप धान गहू पेरतात. रोज त्याला पाणी घालून बोलीभाषेत आराध्य देवतांची गीतं गातात. विसर्जनाच्या दिवशी डोक्यावर गौरी स्वरूप धान घेऊन वाजत गाजत तांड्याला प्रदक्षिणा मारतात. लग्न होऊन सासरी गेलेल्या मुली महिला तीज उत्सवाच्या निमित्तानं माहेरी येतात. श्रावण महिना सुरू होताच बंजारा समाजातील तरुणी रानोमाळ विविध लोकगीत गातात. गाण्यांमुळे तांड्या तांड्यात उत्साहाचं वातावरण निर्माण होतं. मेडशी येथे एकोणतीस ऑगस्टला बंजारा समाजाच्या रूढी परंपरेनुसार नृत्य आणि गायन करून तीजोत्सव साजरा केला जातो. बंजारा समाजात तीज उत्सवाला मोठं महत्त्व आहे. धार्मिक आणि सामाजिक एकता टिकून राहण्याच्या उद्देशानं गावातील नायक, कारभारी, गावातील नागरिक, महिला आणि युवक तीज उत्सवात सहभागी होतात. यंदाच्या तीज उत्सवानिमित्त समाज बांधवांनी आई जगदंबा संत सेवालाल महाराजांच्या मंदिर संस्थांसमोर डफडीच्या तालावर युवक आणि युवती तसेच महिला पारंपरिक वेशभूषेत नृत्य सादर केलं. त्यानंतर मेडशी गावातील मुख्य चौकातून मिरवणूक काढून मोरणा नदीत तीज विसर्जन करण्यात आले. या उत्सवासाठी गावातील नायक बबन गिरधारी राठोड, कारभारी आशिष चव्हाण, शिवलाल राठोड, जगदीश राठोड, सुभाष आडे, धर्मादास चव्हाण, बबन जाधव, प्रदीप आडे, राघला राठोड, धनराज चव्हाण, सुभाष राठोड, मोहन राठोड, समाधान राठोड, प्रताप चव्हाण, अंकुश चव्हाण, सुधाकर राठोड, बाबूसिंग चव्हाण, विशाल राठोड यांच्यासह जय सेवालाल महाराज मित्रमंडळातील महिला भगिनींनी या तीज उत्सवाच्या मिरवणुकीत सहभाग नोंदविला होता. प्रतिनिधी Vinod Tayde, N T V news Marathi, Washim.